राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते एक सप्टेंबर रोजी विविध प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण होणार असल्याचं आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं एक सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता नागलाबंदर येथे खाडी किनारी डेव्हलपमेंट प्लॅन आहे ज्यासाठी महाराष्ट्र शासनाचा एकशे पन्नास कोटींचा निधी उपलब्ध झालाय त्याचं भूमिपूजन करण्यात येणार आहे तर बाळासाहेब ठाकरे चौपाटी टप्पा क्रमांक दोन याचं लोकार्पण तसंच समतानगर इथे एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये विस्थापित झालेली जी लोकं आहेत त्यांना मोफत घरं देण्याच्या प्रस्तावाचं भूमिपूजन शिवाईनगर इथे कैलासवासी सुधाकर वामन चव्हाण यांच्या नावानं उभारण्यात येणाऱ्या बहुउद्देश इमारतीचं भूमिपूजन समारंभ चिंतामणराव देशमुख यांच्या नावानं जी प्रशिक्षण संस्था सुरू आहे ज्यामध्ये यू पी एस आय पी एस एम पी एस सी अकॅडमी जी सुरू आहे त्या इमारतीचं भूमिपूजन समारंभ कैलासवासी साहित्यकार बाबूराव सरनाईक जिमनॅस्टिक सेंटरमध्ये होणार आहे त्याच्या शेजारी दामाजी श्यामजी या विकासकाकडून कॉन्स्ट्रक्शन टी डी आरच्या धर्तीवर एम ए आर क्षेत्रातील सिंधुताई सकपाळ तिरंदाज प्रशिक्षण केंद्र याचं कामही पूर्ण झाले त्याचाही लोकार्पण सोहळा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे हे समारंभ पार पडल्यानंतर शेवटी विहंगा व्हॅलीजवळ पुराणिक बिल्डरच्या सुविधा भूखंडावर या देशातील बारा राज्यातील प्रमुख लोक जे अनेक वर्षांपासून इथे राहत आहेत त्यामध्ये बंगाली गुजराती राजस्थानी कर्नाटकी केरळ आंध्र प्रदेश ओडिसा ख्रिश्चन अशा सगळ्या कम्युनिटीला अडीच ते तीन हजार फुटाची जागा महापालिकेच्या वतीनं देणार देण्यात येणार आहे या समाजभवनाच्या भूमिपूजन समारंभ देखील मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे अनेक प्रकल्पांचं उद्घाटन आणि त्याचबरोबर काही प्रकल्पांचं लोकार्पण काही प्रकल्पांचं भूमिपूजन राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते एक, एक तारखेला सकाळी अकरा वाजता हे करतोय प्रामुख्यानं नागला बंदर येथे जी नवीन खाडीकिनारा डेव्हलपमेंट प्लॅन आहे त्यासाठी राज्य शासनाकडून एकशे पन्नास कोटी रुपयाचा निधी उपलब्ध झालेला आहे त्याचं भूमिपूजन बाळासाहेब ठाकरे चौपाटी टप्पा क्रमांक दोन याचं लोकार्पण तसंच समतानगर येथे एकोणीसशे सत्त्याण्णव साली जी लोक विस्थापित झाले होते त्या विस्थापित विस्था महापालिकेच्या वतीनं मोफत घरे देण्याचा प्रकल्पाचा भूमिपूजन समारंभ शिवाईनगर येथील कैलासवासी सुधाकर वामन चव्हाण यांच्या नावाने उभारण्यात येत येणार असलेल्या बहुउद्देशीय इमारतीचा भूमिपूजन समारंभ तसेच आपल्या चिंतामणराव देशमुख यांच्या नावाने जी प्रशिक्षण संस्था चालू आहे आणि अकॅडमी जिमनॅस्टिक सेंटरमध्ये होईल आणि त्याचबरोबर त्याच्या शेजारी दामजी शमजी या विकासकाकडून कन्स्ट्रक्शन आरच्या धर्तीवर ह्या एम एम आर क्षेत्रातील पहिलं सिंधुताई सटपाळ प्रशिक्षण केंद्र तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र याचं काम पूर्ण झालेलं त्याचं लोकार्पण आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते होत आणि ते हे समारंभ झाल्यानंतर शेवटी विहंग व्हॅली जवळ पुराणिक बिल्डरच्या सुविधा भूखंडावर ह्या देशातील बारा राज्यातील सगळ्या प्रमुख लोक जी गेल्या अनेक वर्षापासून ठाणे शहरामध्ये राहतात त्यामध्ये बंगाली आहेत गुजराती आहेत राजस्थानी आहेत कर्नाटकचे लोक आहेत केरळाचे आंध्र प्रदेशचे आहे ओरिसाचे आहेत ख्रिश्चन कम्युनिटी आहे अशा सगळ्या आ, बारा कम्युनिटीला जवळजवळ अडीच ते तीन हजार स्क्वेअर फुटची जागा महापालिकेच्या वतीनं देण्यात येणार आणि त्या समाज भवनाचं भूमिपूजन समारंभ माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते दुपारी बारा वाजता आनंदनगर येथे होणार आहे त्यामुळे असे भरगच्च कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली येणार एक तारखेला अकरा ते एक या वेळेस होणार आहे तरी महापालिका प्रशासनाने त्याची तयारी चालू केलेली आणि अतिशय महत्वाचे प्रकल्प हे ठाणे महापालिका क्षेत्रातील नागरिकांना त्या दिवशी लोकार्पण होतं